नमस्कार. रत्नागिरीतले बरेचसे फूड स्पॉट एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आता म्हटलं साधारण देवरुख साईडचे आपण फूड टेस्ट करून बघूया आणि त्यासाठी आम्ही गेलो होतो देवरुख खाद्यभ्रमंतीला. या खाद्यभ्रमंतीमध्ये देवरुखातील बऱ्याच ठिकाणी आम्ही भेट दिली आणि खरंच देवरुखात आम्हाला काही स्पॉट इतके भारी मिळाले आणि तिथलं फूड खरंच इतकं छान होतं. आणि ती ठिकाणं कोणती हे पाहण्यासाठी हा व्लॉग पूर्ण बघा. इंस्टाग्रामवर सगळ्यात जास्त सजेशन हे देवरुखातील स्वरूप वडापाव सेंटरसाठी आलेले, म्हणजे की मुळ्यांचा वडापाव, जे देवरुखचं स्टँड आहे त्याच्या अगदी समोर आहे. आम्ही गेलो तेव्हा नुकतेच गरम गरम वडे तळण्याचं काम सुरू होतं, त्यामुळे मस्त असा आम्हाला गरमागरम तिथला वडापाव मिळाला. वडापावबद्दल सांगायचं झालं तर छोटासा वडापाव होता, पण पावामध्ये मस्त अशी तिखट चटणी होती आणि वडा मस्त गरमागरम होता, त्यामुळे चवीला खूप छान लागला. वडापाव खाऊन झाल्यानंतर मस्त अशी मिसळ खायची होती म्हणून हॉटेल विसावाला गेलो, पण ते बंद असल्यामुळे आम्ही त्यानंतर आलो हॉटेल जय हनुमानला. इथली सुद्धा मिसळ खूप भारी आहे आणि नक्की टेस्ट करा म्हणून खूप मेसेज आणि खूप कमेंट्स आल्या होत्या, म्हणून आम्ही आलो इथली खास मिसळ खाण्यासाठी. इथे मिसळ ऑर्डर केल्यानंतर ही मस्त अशी मिसळ आली. याच्या एका छोट्या वाटीमध्ये ही संपूर्ण मिसळ होती आणि त्यावर मस्तपैकी अशी ही लिंबाची फोड ठेवलेली. या छोट्या वाटीतली मिसळ या खालच्या डिशमध्ये काढली आणि मस्त असा मिसळचा आनंद घेतला. मिसळ खूप छान होती, मीडियम स्पायसी होती आणि त्याच्यासोबत दहीसुद्धा दिलेलं, म्हणजे तुम्हाला जास्त स्पायसी वाटली तर तुम्ही दही टाकून खाऊ शकता. मस्त अशी मिसळ वडापाव खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो होतो मार्लेश्वरला. मार्लेश्वर हे तीर्थक्षेत्र सह्याद्रीच्या अगदी कुशीत वसलेलं आहे. मारळगावचं ईश्वर म्हणून मार्लेश्वर असे याला नाव पडले. या मार्लेश्वर तीर्थक्षेत्राच्या गुहेमध्ये तुम्हाला दोन शिवपिंडी दिसतील. त्यातील एक मार्लेश्वर आहे आणि दुसरी म्हणजे मल्लिकार्जुन. इथे विजेचा वापर न करता संपूर्ण गाभारा समई आणि तेलाच्या दिव्याने उजळलेला आपल्याला दिसून येतो. मार्लेश्वराच्या समोरच हा एक तुम्हाला मोठा धबधबा दिसेल. याचं नाव धारेश्वर असे आहे. साधारण 200 फुटांवरून हा धबधबा प्रवाहित होतो.
या धबधब्याच्या सतत वाहणाऱ्या पाण्यामुळे समोरच एक डोह तयार झाला आहे आणि हा डोह इतका खोल आहे की आजपर्यंत त्याची खोली कोणालाही मोजता आलेली नाही. या मार्लेश्वर देवस्थानाला जाण्यासाठी आपल्याला साधारण 500 ते 550 पायऱ्या चढून वर यावं लागतं. पण या पायऱ्या चढत असताना तुम्ही मस्त असा निसर्गाचा आनंद घेऊ शकता. त्याचसोबत तिथे तुम्हाला ही अशी गोडी आमसुलं आणि खाण्याचे बरेच स्टॉल दिसतील. तिथली ही गोडी आमसुलं तुम्ही टेस्ट केलात तर घरी येताना नक्की 3-4 पाकिटं घेऊनच याल. आम्ही सुद्धा ही गोडी आमसुलं, कोकम सरबत आणि सोलकढी या सगळ्याचा छान आनंद घेतला आणि खाली उतरलो. खाली आल्यानंतर सुद्धा तुम्हाला अशी बरेच छोटी छोटी हॉटेल्स दिसतील. त्यातल्या आम्ही इथे एका हॉटेल श्री स्वामी समर्थाला गेलो होतो, खास तिथली झुणका भाकर टेस्ट करण्यासाठी. तिथे तुम्हाला मस्त अशा 2 गरम गरम भाकरी दिल्या जातात, त्याचसोबत लोणचं असतं, कोशिंबीर असते, ठेचा असते, चटणी असते आणि गरमागरम पिठलंसुद्धा असतं. याशिवाय त्यांच्या इथे बाकीसुद्धा तुम्हाला भजी म्हणा, मॅगी म्हणा, सगळं काही मिळतं. तर हे सुद्धा तुम्ही तिथे टेस्ट करू शकता. त्यानंतर आमचा देवरुखातील पुढचा स्पॉट होता तो म्हणजे हॉटेल कोकण स्वाद. इथे नाश्ता, जेवण सगळं काही मिळतं. नाश्त्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार असतात, पण आम्ही तिथे गरम गरम भजी घेतली होती आणि त्यानंतर आम्हाला मेनू कार्डमध्ये काहीतरी मोहनपुरी असं दिसलं, म्हणून म्हटलं मोहनपुरी हे नेमकं काय आहे ते बघण्यासाठी आम्ही मोहनपुरीसुद्धा ऑर्डर केली आणि 2 सोलकढी घेतल्या होत्या. सोलकढीबद्दल म्हणाल तर सोलकढी टेस्टमध्ये ठीक होती आणि आम्ही जी कांदा भजी घेतली होती ती खूप छान होती टेस्टमध्ये, मस्त गरमसुद्धा होती, त्यामुळे सुद्धा चवीला भारी लागत होती. त्यानंतर आपण जी मोहनपुरी ऑर्डर केली होती काहीतरी वेगळं आहे म्हणून, तर तो एक गोड पदार्थ आहे आणि तो टेस्टमध्ये तुम्हाला बालुशाही वगैरे असतो ना त्या पद्धतीचाच होता. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही हे नक्की टेस्ट करू शकता. देवरुखात आल्यापासून खूप खाणं झालं होतं, पण काहीतरी छान आणि थंडगार असं आम्हाला प्यायचं होतं आणि त्या शोधात आम्ही आलो सुप्रीम कोल्ड्रिंक हाऊसला. याबद्दल सुद्धा मला इन्स्टावर DM आले होते की देवरुखात आल्यानंतर सुप्रीम कोल्ड्रिंक हाऊसची लस्सी नक्की टेस्ट करा. ही आहे सुप्रीम कोल्ड्रिंक हाऊसची मस्त अशी लस्सी आणि ही लस्सी इतकी छान होती आणि ही लस्सी पिण्यापेक्षा तुम्ही चमच्याने खाऊ शकाल इतकी घट्टसुद्धा होती. आणि तिथल्या काकांनी आम्हाला सांगितलं की यामध्ये ते कोणत्याही प्रकारचा इसेन्स वापरत नाहीत, त्यामुळे खरंच खूप छान होती लस्सी. लस्सीची किंमत आम्ही गेलो तेव्हा 30 रुपये होती आणि 30 रुपयाच्या मानाने क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही छान होती. हे सुप्रीम कोल्ड्रिंक हाऊस देवरुखातील माणिक चौक आहे त्याच्या जवळच आहे. त्यानंतर आम्ही आलो होतो क्विक बाईटला, जो पित्रे हॉल आहे त्याच्या समोरच हे क्विक बाईट म्हणून आहे. घरातच यांचा हा पूर्ण असा सेटअप आहे. तर तिथे गेल्यावर सगळ्यात आधी त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांचं पनीर पॅटीस खूप छान आहे, म्हणून आम्ही ते आधी ऑर्डर केलं. तर हे पनीर पॅटीस म्हणजे पनीर कटलेटसारखं होतं की बाहेरून बटाट्याचं आवरण होतं आणि आतमध्ये ते पनीर स्टफ केलं होतं. छान होतं टेस्टमध्ये.
त्यानंतर आम्ही ऑर्डर केला होता कॉम्बो. हा तर बेस्ट होता, म्हणजे तुम्ही तिघं चौघं असाल तर हा कॉम्बो त्यांच्या इथला बेस्ट आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या कॉम्बोमध्ये तुम्हाला खूप चांगल्या क्वांटिटीमध्ये फ्रेंच फ्राईज येतात, पोटॅटो बॉल्स येतात, सँडविच असतं आणि शेवपुरी असते. आता यांच्यातलं विशेष काय मला वाटलं तर हे जे पोटॅटो बॉल्स आहेत, हे फ्रेंच फ्राईज आहेत, ते स्वतः बनवतात. त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या प्रिझर्वेटिव्हची टेस्ट लागत नाही आणि सगळं तुम्ही थोडं थोडं ट्रायसुद्धा करू शकता. त्यामुळे त्यांच्या इथला हा कॉम्बो बेस्ट आहे. एवढं सगळं खाणं झाल्यानंतर खरं तर जागा नव्हती, पण एका ठिकाणची कोल्ड कॉफी टेस्ट करण्यासाठी सुद्धा खूप सजेशन आलेले, त्यामुळे ते आम्ही मिस करू शकत नव्हतो. आणि ते ठिकाण म्हणजे Om Sai cold coffee house and sandwich. इथे आम्ही कोल्ड कॉफी पिण्यासाठी आलो, पण त्याचसोबत आम्ही व्हेज चीज ग्रिल सँडविचसुद्धा सांगितलं होतं. सँडविच ठीक होतं, पण यांच्या इथली कोल्ड कॉफी होती ती खूप मस्त होती आणि याची किंमतसुद्धा काहीतरी 30 रुपये होती आणि 30 रुपयाच्या मानाने कोल्ड कॉफी खूप मस्त आहे. त्यामुळे तुम्ही जर का देवरुखात गेलात तर इथली कोल्ड कॉफी नक्की टेस्ट करा. अशी आमची मस्त ही देवरुखातील खाद्यभ्रमंती झाली. तुम्हाला सुद्धा यातले कोणते स्पॉट माहिती होते का हे मला खाली कमेंटमध्ये सांगा. माहिती नसतील तर तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा. आणि आपण पुढील खाद्यभ्रमंती कुठे केली पाहिजे आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा खाली कमेंटमध्ये सांगा. Thank you.
कशी वाटली मिसळ?
ब्रो.